Audio Jungle. Audio Jungle.
काँग्रेसतर्फे प्रभाग क्रमांक 15 मध्ये दीपावली निमित्ताने रांगोळी व चित्रकला स्पर्धेचे आयोजन. विधानसभा उपाध्यक्ष अफजल खान यांनी केले कार्यक्रमाचे आयोजन. दीपावली सणानिमित्त अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने माजी नगरसेवक विलास हरिभाऊ जोशी यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 15 मधील उलनचाल अंबरनाथ पश्चिम या ठिकाणी रांगोळी स्पर्धा व चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन युवक काँग्रेसचे अंबरनाथ विधानसभा उपाध्यक्ष अफजल खान यांनी केले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून समाजसेविका पौर्णिमा विलास जोशी, ब्लॉक काँग्रेसच्या महिला अध्यक्षा स्मिता बंगेरा, विद्या नागदिवे, प्रभा अँथोनी, सुनीता यादव, दीपा तिवारी आदींनी उपस्थिती लावली होती. आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत आयोजक अफजल खान यांच्या माध्यमातून शॉल व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. रांगोळी व चित्रकला स्पर्धेत येथील महिला व लहान मुलांसह अनेकांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेतील विजेत्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले व दीपावलीच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी अब्दुल्ला नुरी, सकलेन शेख, प्रमिला श्रावणे, सैफ शेख, अलियान खान, उजेर शेख, कासिम शेख, सर्वेश तिगडी, मल्लप्पा श्रावणे, कुमार पलेन, जयेश श्रावणे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.